सदर आपली लोकशाही ही कोणत्या मार्गाने चालली हे स्पष्ट दिसत आहे.
राहुल नार्वेकरांनी जे निर्णय दिला हा सुद्धा बीजेपीच्या फेवरमध्येच देऊन शिवसेना कंप्लीट संपवायची या दृष्टिकोनातूनच तिने हा निकाल दिलेला आहे.
एक प्रकारे लोकशाहीची एक श्रद्धांजलीच त्या दिवशी झालेली आहे असं मला वाटतंय.
इलेक्शन जर झाली तर या महाराष्ट्रातून बीजेपी शिंदेची शिवसेना संपुष्टात येणार आहे.
दोनच दिवसांपूर्वी आपण ऐतिहासिक असा निर्णय ह्या राज्यामध्ये झालेला आपण पाहिला. संपूर्ण राज्याचं ज्या निर्णयाकडे लक्ष लागलेलं होतं तो निकाल अखेर आला. शिवसेनेतील आमदार अपात्रतेविषयीचा हा निकाल. या निकालानंतर राज्यभरामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया या उमटल्या. मात्र सर्वसामान्य नागरिकांना या निकालाबद्दल काय वाटतंय, शिवसेना नेमकी कोणाची, शिंदे गटाचं वर्चस्व आहे की ठाकरे गटाचं वर्चस्व जनमानसात आहे, चला पाहूयात.
मला परवाचा निकाल ऐकून असं काही वेगळं काही वाटलं नाही, परंतु किंचित धक्का बसला की सदर आपली लोकशाही ही कोणत्या मार्गाने चालली हे स्पष्ट दिसत आहे आणि एक प्रकारे लोकशाहीची एक श्रद्धांजलीच त्या दिवशी झालेली आहे असं मला वाटतंय. आणि दुसरं सांगायचं म्हणजे सत्यमेव जयते, सत्यमेव जयते याचा दोन अर्थ होतात. एक तर सत्याचाच विजय किंवा सत्याचा विजय, ह्या दोन गोष्टी घडू शकतात. त्यामुळं लोकशाहीबाबत लोकांना लोकांच्या मनात आता पहिल्यासारखा विचार राहिलेला नाही. हे शिंदे गटांचे आमदार जास्त आहेत म्हणून त्यांची शिवसेना वाटते असं नाही, पण तू खरी शिवसेना कोणाची आहे हे लोक जास्त विचार करतात. भविष्यात काय होईल ते काय सांगता येणार नाही, कारण आजकाल सत्तेच्या मार्गानं काही घडू शकतं.
पटत नाही, चुकीचं आहे. कारण का हिंदुत्ववादी खरी शिवसेनाच आहे. हे पैसे खोकेसाठी पैसे घेऊन तिकडं पर नवीन संघटना स्थापन केलेली आहे. आणि या आता जे राहुल नार्वेकरांनी जे निर्णय दिला हा सुद्धा बीजेपीच्या फेवरमध्येच देऊन शिवसेना संप कंप्लीट संपवायची या दृष्टिकोनातूनच तिने हा निकाल दिलेला आहे. परंतु हा निकाल हायकोर्टात गेल्यावर हा हायकोर्टात माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे उद्धव ठाकरे यांच्याकडूनच परत तो निर्णय होणार आहे. आता तर परत उभारी येणार आहे आणि लोक एवढी चिडून आहेत की पुन्हा हा इलेक्शन जर झाली तर या महाराष्ट्रातून बीजेपी शिंदे शिंदेची शिवसेना संपुष्टात येणार आहे, जाणार नाहीत. आणि गेले तरी ते उद्धव ठाकरे त्यांना परत घेणार नाहीत. आणि उद्धव ठाकरेंनी जर घेतलं तर महाराष्ट्राची जनता त्यांना कदापि माफ करणार नाही. उद्धव ठाकरेंना शंभर टक्के उभारू शकतात आणि शंभर टक्के त्यांना पब्लिकचा सपोर्ट आहे. आणि पब्लिकचा सपोर्टमुळे पुन्हा महाराष्ट्रात या लोकसभा इलेक्शन असू दे किंवा विधानसभा इलेक्शन असू दे, बा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचंच वर्चस्व राहणार आहे या महाराष्ट्रात.
सरकार तसं हे आता आपल्याला हे वाटतंय, भुलभुलैया करते सरकार, की आता आम्हाला वाटतंय की शिवसेना यावी किंवा काँग्रेसला तरी आता लोकांनी काँग्रेसची लोक त्यांच्यात यावी, नाही तर ती लोक त्यांच्यात जावी असं तरी वाटतंय आम्हाला. ते पुन्हा निवडून येणार नाहीत असं वाटतंय आम्हाला. तर आमच्या आता मागण्या होत्या अंगणवाडीच्यासाठी की आम्ही उद्धव ठाकरे साहेबांच्याकडे बोललो, परत त्यांचा मुलगा त्यांच्याकडे बोललो, त्यांनी आम्हाला पाठिंबा भावासारखा दिला. तिने इथून पुढे आम्हाला भावासारखाच पाठिंबा द्यावा असं आमची इच्छा आहे. त्याच्या पुढे काय होईल असं म्हणजे जनता जनतेवर अवलंबून, सगळं जनतेवर अवलंबून. जनता कशी आहे, भुलभुलैया केली की त्याच्या पाठीमागून पळते जनता ना.
एका पक्षात दोघे जण आहेत, त्यामुळे ते कुठला पक्ष येईल काय सांगता येईल. ती सगळी दोघं एकत्र झाली तर परत ती शिवसेना येईल, ठाकरेकडे जाईल. त्यांनी पक्ष स्थापन केला म्हटल्यावर सगळे आमदार तिकडे जाणार परत. खरं ती परत त्यात घेणार नाही, तर दुसरे फुटलेले आहेत ती बहुतेक ती बहुतेक भाजपमध्ये जाणार.
आमदार अपात्रतेचा निर्णय सुनावल्यानंतर आता ठाकरे गटाने आहे जे सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. या निकालानंतर जनमानसामध्ये आपण वेगवेगळ्या प्रतिक्रिया पाहिल्या, संमिश्र अशा प्रतिक्रिया जनमानसातून उमटल्या. मात्र एकंदरीत जर पाहायला गेलं तर ठाकरे गटाकडे कुठेतरी पारडं जड असल्याचं आपल्याला दिसून येते. मात्र त्याचबरोबर शिंदे गटाचा निर्णय देखील योग्य असल्याचं आपल्याला सर्वसामान्य नागरिकांनी सांगितलंय. या संपूर्ण निकालाबाबत तुमचं मत काय आहे आणि लोकांनी दिलेल्या प्रतिक्रिया तुम्हाला योग्य वाटतायत का हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. याबरोबरच मी इथेच थांबते. Lokmat साठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.